का? कारण मला अनेक दिवसानंतर कोणतरी विचारलं तर मला विचार करावा लागतो, माझा सेलफोन नंबर काय, हा आहे का तो आहे. म्हणजे टेक्नॉलॉजी चुकली का? नाही. ज्यावेळेस लँडलाईन होता त्यावेळेस त्याच्यामध्ये मोबाईल नंबर ठेवण्याची, नाव ठेवण्याची सुविधा नव्हती, म्हणून ज्यांनी टेक्नॉलॉजी डेव्हलप केली त्याच्यामध्ये ते फीचर्स आणले. नंतर स्मार्टफोन आणला. आता तर टच गो, तुमचं काय अलेक्सापासून सगळ्या गोष्टी आहेत. याचा वापर कसे ठेवायला पाहिजे की बाबांनो, तुमचा मेंदू जो आहे, जे डोकं आहे, त्याचा वापर स्टोरेज ऑफ मेमरी म्हणून करू नका. त्यासाठी ते कार्ड आहे मोबाईलमध्ये दिलेलं, त्याच्यात ते नंबर स्टोअर करा, पण त्याची जी रिकामी झालेली जागा आहे त्याचा सदुपयोग करा. आपण काय करतो, व्हॉट्सअपवरती चॅट करत बसतो बिनकामाची, ninety percent of the time. म्हणजे व्हॉट्सअपचा सर्वात जास्त बिझनेस कुठं चालत असेल तर इंडियामध्ये गुड मॉर्निंग गुड इव्हिनिंग याच्यावरतीच चालतो. टेक्नॉलॉजीचा वापर योग्य की अयोग्य, उपयोग का सदुपयोग का दुरुपयोग. कुणी त्याच्या बॉट्स तयार केलं तर मान्य करेल, याचा उपयोग केला. घरामध्ये मुलं आहेत, बिजी आहे, मला टी व्ही बघायचा आहे, मुलगा ऐकत नाही, मोबाईल दिला, खेळ त्याच्यावरती, मी टी व्ही बघतोय. उपयोग का दुरुपयोग? मला जर मोबाईल दिला तर मला आता कोणाचे नंबर आठवत नाहीत, पण मला त्याची काळजी नाही, कारण स्टोरेजसाठी मेमरी कार्ड दिलेलं आहे, म्हणून त्याची मेमरी कार्ड वाढून त्याची कॅपॅसिटी वाढवलेली आहे. पण तो वेळ मी कशासाठी वापरतो? तर कदाचित मी काहीतरी मोबाईलवरून नॉलेज गेन करेल, काही मॅगझिन्स ऑनलाईन वाचेल, पुस्तक काहीतरी वाचेल जे मला कॅरी करण्याची गरज नाही, ज्याच्यामुळे मला काम गाडी चालताना मला काही काम करता येईल, एमर्जन्सीमध्ये मला कम्युनिकेशन करता येईल, यासाठी वापर व्हायला पाहिजे, दाखवण्यासाठी नव्हे किंवा दुरुपयोग करण्यासाठी नव्हे. आणि म्हणून जशी टेक्नॉलॉजी वाढत गेली, जसं आपला हा I T revolution, ज्याला फोर्थ इंडस्ट्रियल रेव्होल्युशन म्हणतो, ती आली, त्याचा उपयोग विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून, बरेच इथं विद्यार्थी आहेत, काही शिक्षक आहेत, पालक आहेत. मी ज्यावेळेस अभ्यास करत होते, कलेक्टर मॅडम आहे तिथे, त्या ज्यावेळेस अभ्यास करत होत्या, पर्टिक्युलरली मी ग्रॅज्युएट नाईन्टीन नाईन्टीजमधला, म्हणजे नाईन्टी सिक्सचा मी ग्रॅज्युएट आहे आणि मी बी ए आहे. मी काही हुशार नव्हतो, ॲव्हरेज मुलगा आहे. नंतर एम ए केलं राज्यशास्त्रामध्ये आणि यू पी एस सीची परीक्षा द्यायला लागलो. त्यावेळेस मला अजून आठवतं की मला एखाद्या चॅप्टरवरती काही माहिती भेटत नसेल तर मला पुस्तक शोधावं लागायचे. ते पुस्तक कोणतं त्यासाठी शिक्षकाला विचारायला लागायचं, प्राध्यापकाला विचारायला लागायचं, आणि त्याच्यातून भेटलं तर मग ते विकत घ्यायचं का कोणत्या लायब्ररीत जायचं, मग इथं भेटतं का युनिव्हर्सिटीच्या लायब्ररीत भेटतं का कोणाकडे बघायचं, कोणाकडून झेरॉक्स करून आणायचं. हा सगळा उपद्व्याप करावा लागायचा. का? तुमच्याकडे एक पुस्तक किंवा माहिती पाहिजे यासाठी, राईट? आज माझ्या मुलाला विचारलं की what is this, mobile काढतो गुगलवर, गुगलवरती करून शोधून सांगतो दिस is it. मी त्याला म्हणलो गुगलवरती का बघतो? Why should I remember? Google has everything, so why should I bother to remember the things?
म्हणजे एखादी गोष्ट फॅक्च्युअल मी का वाटून ठेवू, त्यासाठी गुगल आहे. एक्स्ट्रीम केस, माहिती तिथं आहे, ती करण्यासाठी जो काही वेळ लागेल आणि ते प्रोसेस करण्यासाठी जो काही वेळ लागेल, ती सगळी माहिती मला आवश्यकची गरज नाही आहे. मला आवश्यक असलेली गोष्ट मला माहिती पाहिजे. म्हणून आज इन्फॉर्मेशन फ्लडिंग झालंय, इन्फॉर्मेशन फ्लड झालंय. गुगलच्या माध्यमातून, इंटरनेटच्या माध्यमातून, पुस्तकाच्या माध्यमातून असेल. आपल्याला प्रश्न पडला, what to choose, right or wrong, योग्य काय? कारण गुगलवर दोन शब्द फक्त एक सिलेबल वेगळं करा, तुम्हाला वेगळी माहिती भेटेल. आणि गुगलची माहिती किंवा कोणतीही माहिती म्हणजे ती शंभर टक्के फॅक्च्युअलच असेल असं नाही, ओपिनियन असू शकतात, ओपिनियन असू शकतात. म्हणून इन्फॉर्मेशन एजमध्ये ज्यावेळेस I T information किंवा इंडस्ट्रियल रेव्होल्युशन आपण ज्यावेळेस म्हणतो, ही इन्फॉर्मेशन प्रोसेसिंग करण्याची कॅपॅसिटी जी आपल्यामध्ये आहे, आपला जो चिप आहे डोक्यामध्ये ठेवलेला, त्या चिपचा वापर करतो की नाही? कारण आपल्याला ज्ञानेंद्रिय दिलेले आहेत, आपल्याला माहिती आहेत, ते मी परत सांगत नाही आपल्याला किती ज्ञानेंद्रिय कोणते. पण महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्याकडे तीन महत्त्वाचे ज्ञानेंद्रिय आहेत. महत्त्वाचे म्हणतो मी, सगळेच महत्त्वाचे असे, पण तीनचा मी इथं उल्लेख करतोय. डोळे, कान आणि तोंड. आपण बघतो, बघितलेलं एक्सप्रेस करतो, बघायच्या डोळ्याने एक्सप्रेस करायचं तोंडाने, ऐकतो, ऐकायचं कानाने, बोलायचं तोंडाने. प्रोसेस बरोबर आहे? मोस्ट ऑफ आपण जर मोस्ट ऑफ जण असंच करत असतो, ऐकतो बोलतो, ऐकतो बोलतो. याच्यामध्ये फक्त एकच त्रुटी आहे, बघून इमिजिएटली बोलणं, ऐकून इमिजिएटली बोलणं. याच्यामध्ये एक पार्ट जो महत्त्वाचा आहे, सर्वात महत्त्वाचा, तो बाजूला ठेवतो. डोळ्याने बघायचं, तोंडातून बघायचं, बोलायचं, आणि कानाने ऐकायचं आणि तोंडातून बघायचं, बोलायचं. याच्यामधली जी एक प्रक्रिया असते त्याला प्रोसेसिंग करणं म्हणतात, ज्याला सेंट्रल प्रोसेसिंग युनिटच्या माध्यमातून करणं. कम्प्युटरमध्ये आपण बघतो सीपीयूमध्ये ते प्रोसेसिंग होतं, तसं आपल्या डोक्यात एक मेंदू दिलेला आहे, त्याच्या माध्यमातून ते प्रोसेसिंग होऊन त्याच्यानंतर बोललं पाहिजे आवश्यक असेल तर. आपण ते प्रोसेसिंग न करता त्याच्यावरती बोलतो किंवा त्याच्यावर क्रिया करतो. That is where it goes wrong. म्हणून कोणतीही गोष्ट बोलण्याच्या अगोदर जी ती प्रोसेस केली, फिल्टर केली, मेंदूचा वापर केला आणि त्याच्यावर जर विचारमंथन केलं तर निश्चित उत्तर आपल्याला भेटू शकतं. योग्य अयोग्य, या दिशेनं त्या दिशेने, या दिशेचा पुढचा परिणाम काय, नाही गेलं तर या दिशेचा पुढचा परिणाम काय, हे जर आपण केलं नाही तर निश्चित मात्र आपली वाटचाल अयोग्य दिशेने होईल. योग्य दिशेने जायचं असेल तर आपला सीपीयू, मेंदू हा जो सर्वात महत्त्वाचा भाग आहे त्याचा वापर करायला शिकलं पाहिजे. आपण तो वापर करत नाही ही खंत आहे. अगोदरच्या काळात इन्फॉर्मेशन गोळा करण्यासाठी त्या ज्ञानेंद्रियाचा वापर करावा लागायचा. आता ती इन्फॉर्मेशन गोळा केलेली आहे, आपल्याकडे ॲट the finger tips आहे, प्रोसेसिंग करण्यासाठी वापर करा. ते जर आपण करू शकलो नाही तर निश्चितच आपली वाटचाल पुढे जाऊ शकत नाही. आणि म्हणून आपल्याला काय शक्य आणि काय अशक्य हे आपल्या थॉट प्रोसेसमधून चालू होतं.
आणि जी थॉट प्रोसेस आपण अनेक वेळेस, माझी परिस्थितीच अशी आहे, त्याला मी काय करू, माझ्या परिस्थितीमुळं मला हे करता येत नाही. मला कलेक्टर व्हायचं आहे पण माझ्या आईवडिलांची परिस्थिती तशी नाही. मला राजकारणी व्हायचं आहे पण मी राजकारणी कुटुंबात नाही, माझ्याकडे पैसे नाहीत. मला शिक्षक व्हायचं आहे पण मला त्या क्लासेस नाही आहेत. तुम्ही कोणत्या परिस्थितीत जन्माला येतं हे तुमच्या हातात नाही, परंतु ज्या परिस्थितीत जन्माला आल्यापासून पुढं काय करायचं हे मात्र शंभर टक्के तुमच्या हातात आहे. शंभर टक्के, ते दुसऱ्या कोणाच्या हातात नाही. तुमची जी कंडिशन आहे that can be a challenge. Challenge असू शकतात. Convert that limitations, challenges into opportunities. तर अंतरच आपण पुढे जाऊ शकतो, नाही तर जाऊ शकत नाही. मी आपल्याला उदाहरण देऊन सांगतो, करोनाचंच उदाहरण आहे. ज्यावेळेस करोना सुरू झाला दोन हजार वीसमध्ये, त्यावेळेस मी नागपूरला सर्वसाधारणपणे एक दीड महिना झाला असेल त्यावेळेस म्युनिसिपल कमिशनर म्हणून आलो होतो. अजून शहराची पूर्णपणे तशी ओळख पण झालेली नव्हती. प्रत्येक भागात, प्रत्येक संस्थेच्या ठिकाणी, शाळा, हॉस्पिटल्स, हा शंभर टक्के माझं काही बघून झालेलं नव्हतं. आणि कोरोना आला. आणि कोरोना असा होता की नो बडी न्यू एनिथिंग, म्हणजे सगळा त्याला नॉवेल कोरोनाच म्हणतात. का म्हणतात? नो बडी न्यू. नेमका व्हायरस काय, तो कसा रिॲक्ट होतो, त्याला औषध काय आहेत, तो स्प्रेड कसा होतो. म्हणजे अगोदर असे सांगितलं गेलं होतं की साऊथ एशियामध्ये येणार नाही, कारण टेम्परेचर खूप ऑस्ट्रेलियात एवढे जास्त तर होणार नाही. या एक्स वाय तो तो एका पर्टिक्युलर टेम्परेचरच्या पुढे फोर्टी फायच्या पुढे गेला की तिथं तो जगूच शकत नाही वगैरे वगैरे, अशा अनेक खूप थिअरीज होत्या. ऑल प्रूव्ड रॉंग, कारण कुणाला माहीत नव्हतं. आणि त्या काळात हा स्प्रेड होऊ द्यायचा नाही म्हणून governments all across the world याच्यावरती चॅलेंजेस होते. लर्निंग बाय एक्सपिरियन्स त्याप्रमाणे पुढे गेलो, कशा प्रकारे स्प्रेड होला, मग सगळे फ्लाईट्स बंद केले, ट्रान्सपोर्टेशन बंद, लॉकडाऊन, सगळ्या गोष्टी केल्या. तरी पण तो स्प्रेड व्हायचा थांबला नाही, कारण by that time already spread झालेला होता. कारण त्यावेळेस ट्रान्समिशन कसं होतं हे माहीत नव्हतं. मग जास्त ऊन झालं तो हवेत जास्त आहे, मग जास्त हवेत झाल्यामुळे तो तीन अगोदर दोन फूट सांगा अंतर ठेवा, नंतर तीन फूट, नंतर सहा फूट वगैरे वगैरे वगैरे. नंतर अशी थिअरी आली की नाही, कारण ज्यावेळेस उन्हाळा असतो, ऊन असतं, त्यावेळेस हवा हवेतून तो जास्त उडू शकतो. पावसाळा आला की त्याच्यामुळे तुमची ह्युमिडिटी वाढेल, ह्युमिडिटी मग कमी, म्हणून कमी डिस्टन्स वगैरे वगैरे वगैरे. All this was part of conjectures, experiences, theories, rumours, सगळ्या गोष्टी होत्या. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला कमीत कमी लॉस होईल, कमीत कमी स्प्रेड होईल, जास्तीत जास्त लोकांना आपण प्रिव्हेंट करू, अशा दृष्टीनं शासनावरती, प्रशासनावरती चॅलेंज होतं. पर्यायानं नागपूर शहरामध्ये मला आणि आमच्या पूर्ण नागपूर शहराच्या टीमला शासनाच्या वतीनं काम करायचं होतं. ज्यावेळेस ह्या केसेस झाला, मला अजून आठवतं की पहिली केस ज्यावेळेस डेथ झाली त्यावेळेस मी तीन दिवस झोपू शकलेलो नव्हतो. Three nights and three days I could not sleep. Feeling फक्त एकच होती की how could I not stop that death, it was possible, का करू शकलो नाही.
का त्यांनी माहिती वेळेवर दिली नाही, का ते हॉस्पिटलला वेळेवर आले नाहीत, का त्यांनी फोन केला नाही, माझ्या माणसे तिथपर्यंत का पोहोचले नाहीत, वगैरे वगैरे अनेक प्रश्न होते. जसा काळ गेला तसे इन्फेक्शन वाढत गेलं, डेथ्स वाढत गेले. स्टार्टिंगला मास्क वापरायची आवश्यकता नाही हे शासकीय गाईडलाईन होती, डब्ल्यू एच ओची होती, मी पण दिली होती, प्रेस कॉन्फरन्स देऊन सांगितली होती की मास्कची गरज नाही आहे, हात धुवा, सॅनिटाईज करा वगैरे वगैरे वगैरे. नंतर एक महिन्याने चेंज झाली, परत ती गाईडलाईन दिली, ह्या चेंज होत गेल्या. हे करत असताना जसं इन्फेक्शन वाढलं मग आयसोलेशन, क्वारंटाईन ह्या गोष्टी आल्या आणि ज्यावेळेस इन्फेक्शन डेथ व्हायला लागले त्यावेळेस फॅसिलिटीज, ऑक्सिजन हा पुढचे स्टेजेस आले. जशा डेथ वाढायला लागल्या तशा हॉस्पिटल बेड्स, ऑक्सिजन याची गरज पडली, तेवढी फॅसिलिटी आपल्याकडे नाही आहे. जगामध्ये मोस्ट ऑफ the countries काही जर सोडल्या तर पर पर्सन म्हणजे पॉप्युलेशनच्या पाठीमागे किती बेड्स पाहिजेत, किती I C U पाहिजेत, किती ऑक्सिजन बेड पाहिजेत, त्याप्रमाणे होतं. इंडियामध्येही नाही आहे, कारण आपलं पॉप्युलेशन खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि पर्टिक्युलर ज्या पद्धतीचं आपलं प्रोग्रेस आहे, विकसनशील आहोत, त्याच्यामुळे तेवढं देणं शक्य नव्हतं. त्या परिस्थितीत जीव वाचवायचे म्हणजे हॉस्पिटल कसे करायचे, मग ऑक्सिजन बेड किती ठेवायचे, किती कॅपॅसिटी ऑक्सिजन ठेवायचा, मग याच्याकडं बघून चॅलेंज किंवा कंडिशन मी काही करू शकत नाही म्हणून घरी बसून बघायचं, काय याला अपॉर्च्युनिटी बघून लर्निंग म्हणून बघायचं आणि त्याच्यातून जास्तीत जास्त करून जीव वाचवायचे, इन्फेक्शन कमी ठेवायचे, यासाठी डिसिजन घ्यायचे. कदाचित एखादा डिसिजन चुकेल तर मी त्याच्याकडं आणि आमच्या टीमने पूर्णपणे एक अपॉर्च्युनिटी बघितलं आणि नागपूरमधले महानगरपालिकेकडे तीन महिन्यामध्ये सहा हॉस्पिटल आपण जवळजवळ पाचशे बेडचे तयार केले ऑक्सिजन सहित, जे की नागपूरच्या महापालिकेच्या इतिहासात आतापर्यंत सहा हॉस्पिटल पाचशे बेड I C U सहित कधीच झालेले नव्हते. मग ते तीन महिन्यात का झाले? बघण्याचा दृष्टिकोन, फक्त बघण्याचा दृष्टिकोन आहे, करू शकतो का नाही करू शकत. म्हणून मी जिल्हा परिषद शाळेचा आहे, मी शहरात शिकलेलो नाहीये, मी ग्रामीण भागातून आलेलो आहे, मला इंग्लिश येत नाहीये, मला राजकारणाचं काही माहीत नाहीये, म्हणून मी राजकारणात जाऊ शकत नाही, लीडर होऊ शकत नाही, मी अधिकारी होऊ शकत नाही, मला फॉर्मल education नाही म्हणून मी काय करू शकतो, मी फक्त बारावी शिकलेलो आहे, ग्रॅज्युएटच आहे, मी इंजिनियर नाही आहे. मी जर असं म्हटलं असतं की मी डॉक्टर नाही आहे त्याच्यावर मी काही करू शकत नाही, तर कदाचित परिस्थिती वेगळी असती. का? थॉट प्रोसेस सुरू झाली की मी ते करू शकत नाही, थॉट प्रोसेस सुरू झाली की मला ते ॲक्शन घेता येणं शक्य नाही, मी केपेबल नाही. थॉट प्रोसेस हे सुरू झाले की हे मला लिमिटेशन्स आहेत, ह्या लिमिटेशन विचार करा, हे शक्य आहे, मला लर्न करावं लागेल, मी करेल, चोवीस तास काम करावं लागेल, मी करेल. मला अजून आठवतो की पहिला मार्च गेल्या म्हणजे दोन हजार वीसच्या मार्चमध्ये ज्यावेळेस सुरू झालं तर माझा दिवस सकाळी पाच वाजता सुरू व्हायचा, सहा वाजता मी फील्डवरती वेगवेगळ्या ठिकाणी जायचो, लॉकडाऊन, क्वारंटाईन, कोणी रस्त्यावरती येते का, वॉकिंगला येते का, वगैरे वगैरे. तिथून ऑफिसला जाऊन रात्री अकरा अकरा बारा बारा एक एक वाजेपर्यंत सगळा आढावा घेऊन मग पुढं काय करायचं एक पद्धती करायचो.
का? That was inspired, प्रेरित होऊन काम करतो. आपण पाऊल उचलत नसतो. हात देऊन तर कोणी पाऊल उचले. लहान मूल ज्यावेळेस असतं त्यावेळेस पहिली स्टेप देताना त्याला आपण हात देत असतो. दुसऱ्या वेळेस काय करतो आपण? दाखवतो की असं चालायचं, असा पाऊल उचलायचा, असा उचलायचा. सपोर्ट करतो का? एक वेळ दोन वेळेस पडू देतो, मग उठवतो. काही दिवसानंतर त्याला सपोर्ट करत नाही, रडलं तरी हरकत नाही. काय करतो असतो आपण? पडल्या मारत नसतो, काही नाही होत असतं, उठ बाळा पळ, प्रेरित करतो. दररोजच्या जीवनामध्ये आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या आजूबाजूच्या व्यक्तींना, आपल्या नातेवाईकांना, आपल्या समाजामध्ये काम करत असताना आपण प्रेरित करतो का रेडीमेड खायला घालतो? हा प्रश्न आपण प्रत्येकाने स्वतःला विचारला पाहिजे. जोपर्यंत प्रेरित होऊन काम करणार नाही आणि इतरांना प्रेरित प्रेरणा देणार नाही तोपर्यंत आपला योग्य दिशेनं विकास होणार नाही, हे शंभर टक्के आहे. आणि म्हणून फील्ड कोणतंही असू द्या, क्षेत्र कोणतंही असू द्या, मला काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करायचंय या प्रेरणेने आपण ज्यावेळेस जागा होऊन काम करतो, ज्यावेळेस विचार करायला सुरुवात करतो, त्यावेळेस चॅलेंजेस येतील. चॅलेंजेस येतील, कोणीही नाकारणार नाही. पण चॅलेंजेसवरती मात करण्यासाठीच आपण आहोत. आणि मात करणं फक्त आणि फक्त विचार केल्याने होत नाही, ते आचरणात आणावं लागतं, त्याची प्रॅक्टिस करावी लागते, त्याच्यावरती पावलं पावली विचार करून पुढे जावं लागतं, तर आणि तरच शक्य आहे, अदरवाईज ते शक्य नाही. आणि म्हणून can you do it? Yes, you can do anything. Any damn thing in the world is possible. Any damn thing. Right ब्रदरला possible होतं, महात्मा गांधींना पॉसिबल होतं, इलॉन मस्कला पॉसिबल आहे, तुम्हाला आणि मला का नाही आहे? It's absolutely possible. फक्त ती थॉट प्रोसेस, ज्याला आपण बीज रोवण्याची जी गोष्ट करतो, ते बीज रोवलं गेलं पाहिजे. आणि ते बीज फक्त आणि फक्त तुमचे विचार इथून सुरुवात होते. आपल्याला झाड जर वाढवायचं असेल तर आपण त्याच्या अगोदर पहिलं बी टाकतो, बी टाकून त्याला रोपटं तयार करतो, रोपटं तयार करून त्याला पाणी घालतो, आवश्यक तिथलं ऊन पाहिजे म्हणून ते आपण खत आवश्यक ते खत टाकतो, तर ते झाडात रूपांतर होतं आणि कापत नाही. कारण एखादं झाड तयार करण्यासाठी वर्षानुवर्ष लागतात, ते कापण्यासाठी एक दहा मिनिटाचा वेळ लागतो. एखाद्या विचाराला आकार येण्यासाठी थोडा वेळ द्या. नाही, मला आज ठरवलं की मला भारताचा पंतप्रधान व्हायचं आहे, मग दहा दिवसात नाही झालं, शक्य नाही, मी दुसरं प्रधान, शक्य नाही. तर भारताचं पंतप्रधान होण्यासाठी प्रथमतः तुम्हाला ते का व्हायचं हे अगोदर ठरवावं लागेल, लोकांना ते ॲक्सेप्ट व्हावं लागेल, लोकांपर्यंत आपल्याला पोहोचावं लागेल, तुमचे विचार, तुमचं विजन काय दाखवावं लागेल, त्यावेळेस ती प्रोसेस चालू होईल, त्याला वेळ लागेल. मग जर तुम्ही इम्पेशंट राहिले तर ते होणार येणार नाही आहे. आणि म्हणून प्रथमतः हे बीज जे रोवायचं आहे ते योग्य बीज रोवलं पाहिजे, योग्य ठिकाणी रोवलं पाहिजे, योग्य त्या वेळेस रोवलं पाहिजे.
असं गृहीत धरलं की हिवाळा चालू आहे आणि त्यावेळेस तुम्ही झाडं लावता, बीजाचं रोपटं होणार आहे का? नाही आहे, कारण त्यावेळेस तापमान नसतं. कारण ते बीज त्याचं रोपटं तयार होण्यासाठी त्याला पर्टिक्युलर तापमान लागतं, त्याला काही मॉइश्चर लागतं, त्याला काही माती लागते. याचं कॉम्बिनेशन ज्यावेळेस होईल त्यावेळेस ते बीजाचं रूपांतर तुमच्या प्लांटमध्ये होईल. ते विचाराला सुद्धा आपले जे विचार आहेत ते योग्य ठिकाणी योग्य त्यावेळेस योग्य ते फर्टिलायझर देऊन करावे लागतील. ज्यावेळेस विचार तयार होतात त्यावेळेस आजूबाजूला आपले अविचार सुद्धा येतात आणि ते अविचार जे असतात ते काढून टाकावे लागतात, ज्याला आपण मेडिटेशन म्हणतो. माझी मेडिटेशन संकल्पना ती आहे. आणि म्हणून ज्यावेळेस मी एखाद्या गोष्टीचा विचार करतो की मला ही गोष्ट करायची आहे, तर ती माझ्या डोक्यात आणतो, त्याच्यावरती वाचन करतो, त्याच्यावरती विचारमंथन करतो आणि मग ते ॲक्शन घेण्यासाठी मला जे काय मिशन स्टेटमेंट तयार करावं लागेल, त्याच्या स्टेप्स तयार करावं लागतील, त्याची सिस्टम तयार करावं लागेल, त्याच्या प्रोसेसेस तयार करावं लागतील, त्या मी तयार करतो आणि मग त्याच्यावरती एक one step by second step, third step घेतो. आणि हे करत असताना आपल्याबरोबर एक टीम लागते, ती टीम तयार करा. कारण प्रत्येकजण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये एक्सपर्ट असू शकतो. मी मला डिसिजन घेण्याची कॅपॅसिटी आहे, कुणाला सिस्टम बसवण्याची कॅपॅसिटी आहे, कुणाला प्रोसेसिंग करण्याची कॅपॅसिटी आहे, कुणाला इन्स्पायर करण्याची आहे, कुणाला लिडिंग करण्याची आहे. तर हे जे प्रत्येकामध्ये सुप्त गुण आहेत ते ओळखा, प्रत्येकाला त्याप्रमाणे जॉब चार्ट करा आणि त्याप्रमाणे आपण काम जर करत गेलो तर निश्चितच आपल्याला ज्या दिशेनं जायचं आहे, ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणी आपण पोहोचू शकतो. मग प्रत्येक गोष्ट मला प्रत्येक वेळेस ही स्टेप करावीच लागेल का? तुम्ही जर तेवढे एक्सपर्ट असाल, तेवढं जर तुमचे फास्ट प्रोसेसिंग युनिट असेल तर तुम्ही काही स्टेप गाऊन जम्पसुद्धा करू शकता. पण जम्प करताना you should be doubly sure की मी ह्या स्टेप शिव केल्यानंतर सुद्धा मी पुढे जाऊ शकतो. आणि म्हणून जीवनामध्ये छोट्यातली छोटी गोष्ट असेल किंवा मोठ्यातली मोठी असेल, परीक्षा पास होण्यापासून असेल किंवा ग्रेट माणूस बनण्यापर्यंत असेल, ग्रामपंचायतचं इलेक्शन असेल किंवा लोकसभेचं असेल, दहावीची परीक्षा असेल किंवा सिव्हिल सर्व्हिसेसची असेल, हे फक्त वेगळे चॅलेंजेस, वेगळे फील्ड्स आहे. माइंडसेट एकच लागतो, that I will win. हा जर माइंडसेट तुमच्यात आणि माझ्यात असा असेल आणि त्या दृष्टीने जर आपण काम करणार असू तर आणि तरच आपण पुढे जाऊ शकतो. मग हे करण्यासाठी आवश्यक असलेलं वातावरण हे स्वतःमध्ये करा, आपल्या कुटुंबामध्ये करा. कारण तुमच्या कुटुंबाच्या किंवा सपोर्टशिवाय, टीमशिवाय कोणताही गोल मोठा जो असू शकेल तो शक्य नाही, तो अचीव करणे शक्य नाही, कारण टीम लागते. आपल्या शरीराकडे आपण जर बघितलं तर लक्षात येतं की आपल्याला दोन हात आहे, दोन पाय आहे, चेहरा आहे, नाक, तोंड सगळं आहे, म्हणून आपण एक परफेक्ट माणूस आहोत. त्याला थोडा जर वेगळा शेप आला की आपली बेली वाढली तर काय आपण वेगळं नाव देतो त्याला. एखादा जर हात तुटलेला आहे आपण त्याला दिव्यांग म्हणतो, हँडिकॅप.
मग जर हे आपण शरीराच्या बाबतीत बोलत असू, आपल्या विचारांच्या बाबतीत काय? आपले विचार जर असे दिव्यांग असतील तर, एक कलेनच बाजून विचार करता दुसरी भागच नसेल तर, थिंकिंग अबिलिटी खूप बट इमोशनल नाही आहे, सिम्पथेटिक नाही आहे, कम्पॅशनेट नाही आहे, रिझल्ट येणार नाहीत. त्याच्यामुळे प्रत्येकाची जी कपॅसिटी आहे तो फक्त एकांगी विचार न करता थ्री सिक्स्टी डिग्रीचा जर विचार केला तर आणि तर योग्य प्रकारचा प्रोग्रेस होऊ शकतो. आणि मग त्या दृष्टीनं मी कोणत्या परिस्थितीत आहे याचा विचार रिस्ट्रेंट म्हणून किंवा कन्स्ट्रेंट म्हणून किंवा चॅलेंज म्हणून करू नका. Accept it. Yes, मी ह्या स्थितीत आहे. आणि असं गृहीत धरा की माझे वीस वर्ष गेलेले आहेत, पंचवीस गेलेले आहेत, दहा गेलेले आहेत, तीस गेलेले आहेत, की आज मी जन्माला आलोय आणि आज मला सातशेचा झाला की इथून पुढचं आयुष्य मी ही या पद्धतीने करणार, विनर म्हणून जगणार. तर विनर म्हणून तुम्हाला वागावं लागेल, विनर म्हणून थिंक करावं लागेल, विनर म्हणून ॲक्ट करावं लागेल. म्हणून आतापर्यंत काय झालं त्याच्यातून शिका, परंतु त्याच्यावरती फक्त आणि फक्त विचार करत बसू नका, माझं तर आयुष्य गेलं, अर्ध आयुष्य गेलं, अर्ध्यात काय करणार, माझे दहाच वर्ष राहिलेत, हा विचार कधी करू नका. किती वर्ष राहिलेत, किती मिनिट राहिलेत हा विचार करण्यापेक्षा आहे त्या वेळेमध्ये बेस्ट काय होऊ शकतं, आणि फक्त माझं नव्हे तर सगळ्यांचं, कारण आपण समाजशील प्राणी आहोत हे लक्षात घ्या. माणूस आहोत आपण, देव किंवा जनावर, either the god nor the beast आपण नाही आहेत. आणि म्हणून समाजामध्ये आपण राहतो, तर समाजाशिवाय राहू शकत नाही. कोरोनाच्या काळात आपल्याला सगळ्यांना कळलंय, कारण समाजशील माणूस असल्यामुळे आपल्या इमोशन्स आहेत, त्याला लिंबिक ब्रेन जो म्हणतो तो पार्टच त्याचा आहे की त्याच्यामध्ये इमोशन्स आहेत, इमोशन्सशी कनेक्ट होतो. आणि म्हणून आपण वेगळ्या प्राण्यापेक्षा इतर प्राण्यापेक्षा वेगळे का आहोत, तर ती इमोशनल अटॅचमेंट थिंकिंग आपल्याकडे आहे जी बाकीच्या प्राण्यामध्ये नाही आहे. फ्रंटल जो ब्रेन आहे, मेडिकल सायन्समध्ये सांगितलं जातं, तर अनालिटिकल थिंकिंग, डेटा, लॉजिक याच्यावरती आहे. ह्या दोघांचं ज्यावेळेस कॉम्बिनेशन होतं त्यावेळेस बेस्ट रिझल्ट येतात. आणि म्हणून ह्या दोघांचं कॉम्बिनेशन करण्यासाठी आणि त्याचा वापर करण्यासाठी त्या दृष्टिकोनातून तुम्हाला विचार करावा लागेल. म्हणून आपल्या विद्यार्थ्यांनाही, आपण मुलांनाही ज्यावेळेस शाळेत टाकतो त्यावेळेस नाही म्हणतो पहिला आला पाहिजे, तू स्पोर्ट्समध्ये पहिला पाहिजे. हा जो अट्टहास असतो, पहिला आला पाहिजे म्हणजे नेमकं काय असतं, तो इतरांपेक्षा चांगला पाहिजे, सगळ्यांनी मला अप्रिशिएट केलं पाहिजे, तू याच्यासारखा हो. मला आता एक मुलगी भेटली छोटी, आठ नऊ वर्षाची, ती मला सांगितले, मुलगा मला तुमच्यासारखा I S व्हायचं आहे. मी कोणाला तरी भेटलो, मी मी माझ्या ट्रेनिंगमध्ये ए पी जे अब्दुल कलाम तत्कालीन राष्ट्रपती त्यांना भेटलो होतो. मी त्यांना, मी तुमच्यापासून खूप I have inspired quite a lot from you असं मी त्यांना म्हटलं. बरेच जण, खूप लाखो करोडो लोक इन्स्पायर झालेले आहेत. पण ज्यावेळेस मला कोणी म्हणतं की मला तुमच्यासारखं व्हायचं, तर मला दोन मिनिट स्तब्ध व्हायला होतं. मी फक्त माझ्याबद्दल बोलत नाही, कुणाबद्दलही.
कारण मी मी आहे, तुम्ही तुम्ही आहात. Be your own. तुम्ही स्वतःची आयडेंटिटी तयार करा, दुसरं कोणतरी होऊ नका. इमिटेट करू नका, इन्स्पायर करा. इमिटेट करू नका, दुसऱ्यासारखं होण्याचा किंवा करण्याचा प्रयत्न करू नका. कारण दुसऱ्यासारखं होण्याच्या प्रयत्नामध्ये आपण स्वतःचं अस्तित्वच गमावून बसतो, हे मात्र शंभर टक्के आपण विसरतो. म्हणून तुम्ही ज्यावेळेस विद्यार्थ्यांना किंवा मुलांना सांगता की तू वर्गामध्ये पहिला आला पाहिजेत, हे मुळातच चुकीची संकल्पना आहे. मग तुम्ही म्हणा प्रोग्रेस कसा मेजर करणार? परीक्षा नको, मी परीक्षा नको म्हणत नाही, परीक्षा बिलकुल घ्या, पण त्या पर्पजसाठी घ्या, इव्हॅल्युएशन करण्यासाठी. तर तुम्हाला इव्हॅल्युएशन करायचं आहे ना, तर मी आज सकाळी जो माणूस होतो त्यापेक्षा आज संध्याकाळी मी किती उंचावलो आहे, माझी थिंकिंग प्रोसेस किती उंचावलं आहे, माझ्या अगेन्स्ट माझा किती विकास झाला आहे याचा विचार करा. तुमची कॉम्पिटिशन तुमच्याशी आहे, इतरांशी नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही स्वतःची कॉम्पिटिशन कराल आणि हे प्रश्न विचाराल की नाही आज इतका मी प्रोग्रेस झालो नाही, आज मी करू शकलो नाही, त्यावेळेस तुमचा विकास व्हायला सुरुवात होईल. तुम्ही ज्यावेळेस कॉम्पिटिशनमध्ये जाल दुसऱ्यांच्या, you are trying to become somebody else, आणि ते तुमचा मूळ स्वभाव नाही आहे. आणि तसं असतं तर सगळे माणसं सारखे असते तसं होत नाही, सगळे प्राणी सारखे असते तसं होत नाही. तर निसर्गाने आपल्याला वेगळं करा, कारण प्रत्येकामध्ये युनिकनेस असा काहीतरी आहे. तो युनिकनेस तुमचा तुमच्याजवळ ठेवा आणि त्याच्यातून स्वतःच्या अगेन्स्ट स्वतःचा प्रोग्रेस करत जा, तरच आपण विकास करू शकतो, अन्यथा होऊ शकत नाही. आणि म्हणून कॉम्पिटिशन करायची स्वतःशी करा, कॉम्पिटिशन करायची चांगलं होण्यासाठी करा, कॉम्पिटिशन करायची समाजाचं भलं करण्यासाठी. कारण समाजाचं भलं होत नसेल आणि तुमचं स्वतःचं होत असेल तर तो विकास शाश्वत असत नाही, तो काही थोड्या काळापुरता असू शकतो, फक्त थोड्या काळापुरता.